amaravati Lok Sabha मतदारसंघातून भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्यापूर इथं जाहीर सभा घेतली. दरम्यान त्यांनी भाजप सरकारच्या कामांची माहिती देताना विरोधकांवर निशाणा साधला.
बंधू भगिनींनो, हे बेगडी लोक आहेत, हे असे लोक आहेत की ज्यांना खोटं बोल पण रेटून बोल. आज तर कहर झाला. कसं असतं, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला विचार करावा लागतो. आणि एकदा खोटं बोललं की मग वारंवार खोटं बोलावं लागतं आणि मग कुठेतरी पोल उघडते. आज उद्धव ठाकरेंची पोल उघडली. मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन. त्यांना वेड लागला असेल, मला तर लागलेलं नाही ना, मला तर लागलेलं. पण माझा सवाल आहे, कालपर्यंत यांना भ्रम होत होता की अमितभाई शहांनी त्यांना कुठल्या तरी खोलीमध्ये नेऊन त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतो. हा कालपर्यंतचा भ्रम होता. आता आज त्यांचा भ्रम बदलला. आज ते म्हणतात देवेंद्रांनी सांगितलं होतं आदित्यला मुख्यमंत्री करतो. उद्धवजी पहिले हे ठरवा, अमितभाईंनी सांगितलं की देवेंद्रांनी सांगितलं? अमितभाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रांनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो? बंधू भगिनींनो, हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची गेल्यानंतर काही समजत नाहीये आणि त्यामुळे एक खोटं लपवायला दुसरं खोटं बोलतात. आज हे सपशेल उघडे पडले आणि मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, पण नरेंद्र मोदी असा व्यक्ती आहे, ना आगा आहे ना पिछा आहे, ना परिवार आहे ना घर आहे. चोवीस तास तुमचा विचार करतात, चोवीस तास आपल्या रक्ताचा कण अन कण, आपल्या जीवनाचा क्षण अन क्षण गरीबा करता खर्च करणारे माननीय नरेंद्र मोदी आमचे नेते आहेत. त्यामुळे या परिवारवादी पार्ट्या या कितीही एकत्रित आल्या तरी देखील नरेंद्र मोदींना पराजित करू शकत नाही.